मी 1990पासून, 40 वर्षापासून मी गायरान जमीन करून मी आपला गुजारा करत आहे, लेकरा बाळाचा गुजारा करत आहे. 40 वर्षापासून मी आणि 40 वर्षापासून तहसीलची शरद पवारनं तहसीलच्या का कच्च्या 7/12 सांगल्या होती, 7/12 माझ्याजवळ आहे आणि तहसीलचे जे पेहरे दिले आवक म्हणजे ते माझ्याजवळ आहे आणि ते सगळं खोटं हे करून अजय चौधरी माझ्या 2020मध्ये घर तोडून खंबे पत्र 13 पत्र खंबे घरचं सारं सामान कुऱ्हाडी चुराडी सगळं नेऊन ग्रामपंचायतमध्ये टाकलं आणि DSP साहेबाला त्यांना सांगितलं होतं, तर ते म्हणले मला ते म्या त्याला तसं तोडा ताडायचं सांगितलं नाही आणि त्याच्यावर केस करा. त्यानं आपलं नाव काढून घेतलं आणि बाकीवाले लोकांना ठेवलं. आणि सर ते सतत 2020पासून कधी झाडं लावायला धाडतात ते बी आम्ही हुडकावून लावले, कधी खुट्ट्या ठोकतात माझ्या रानात येऊन ते बी हे केलं.
तिकडे घेऊन जा, तिकडे घेऊन जा.
ते जाणून बुजून त्या 2020मध्ये लक्ष्मण चौधरीला कमरेत खाली तूर असून शानी उपटून शानी घर बांधायला लावलं. ते घर बांधायला लावलं. मी SP ऑफिसला जाऊन शानी त्या SPनं त्याला म्हणलं, बाबा हे कमरेत खाली तूर आहे या इंगोल्याची, तू कसा काय इथं घर बांधायला? तर त्यानं म्हणलं की मला साहेबांना अशोकराव अजय चौधरी साहेबांना सांगितलं. तर SP साहेबाच्या लोकांना त्याला त्या साहेबापाशी नेऊन काय बोललं ते त्यानं हटवलं. पुन्हा जाणून बुजून दोन घरं आणखी माया याच्यात त्यानं जाणून बुजून हे कोर्टाला साक्षी देऊ लागला. त्याला माझ्या साक्षी फोडून त्याला घरकुल दोन त्याला घरकुल दिलं आणि जागा माझी माझी जागा त्याला दिली. असा विरोध सारखा करत आहे, माझा छळ करत आहे आणि मला बेदखल करण्याच्या मागं आहे. आणि पोलीस बी कायदेशीर कारवाई करणार. जेव्हा माझ्याच रानात येऊन त्यांनी माझ्यावर हल्ला करायलेत आणि मी कोणती तक्रार घ्यायला गेलो ते पठाण साहेब मला नुसतं धुडकावून द्यायले, माझी कोणतीच तक्रार घेत नाही. आणि कोणती तक्रार न घेतल्याच्या नंतर बी ते माझ्यावरच केस खोट्या केसी करायला. अहो माझ्यावर सत्य असलं ते सत्य मी जेलात जायला तयार आहे. मी पोट भरायलो, माझ्या खोडं काढले इथं सगळे झाडं, माझ्या झाडं तोडले, ती शिकायत घेऊन गेलो, ती बी घेतली नाही. मला हा मारहाण करून घ्यायला गेलो पठाणनं, ती शिकायत घेतली नाही. पठाणनं ते कागद लापू लापू ठेवायला, आम्ही आम्हाला फोटो काढू दे, ते काय दे म्या जी केस दिलेली आहे ते त्या साहेबांना सही करून दिली, तर ते फोटोसुद्धा काढू देणार. तर इथलचं पोलीस प्रशासन मला कोणताही न्याय देईना झाला आहे आणि माझ्यावर सतत अन्याय व्हायला आहे. आणि ही 40 वर्षापासून जागा करून खात आहे मी आणि मला हे सतत छळ करायलेत. माझा सारा परिवार, मुलं मुली आणि पत्नी, मी हा जर मला न्याय जर नाही मिळाला तर मला न्याय नाही जर मिळाला सहकुटुंबासह जिल्हा अधिकारी आणि SP साहेबाच्या सामने मी आत्मदहन करण्याचा विचार देत आहे. यासाठी शासनाने मला न्याय मिळवून द्यावा.